सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांच्या प्रमुख उपस्थितीत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शांतता समितीची बैठक पार पडली. यावेळी सातपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी यांची उपस्थिती होती. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवादरम्यान कोणत्याही प्रकारची बाधा निर्माण होऊ नये, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी काय खबरदारी घ्यावी याची अनेकांनी माहिती दिली. सण उत्सव काळात कोणतेही आक्षेपार्ह पोस्टर्स लावणार नाही, घोषणा देणार नाही अशा सूचनाही वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांनी उपस्थितांना दिल्या. सातपूर शहरातील सामाजिक सलोख्याची भावना कायम राहून धार्मिक एकोपा टिकावा यासाठी सर्व धर्मियांनी सहकार्य करावे. डॉक्टर आंबेडकर यांचे आदर्श विचार लोकांनी अंगीकारावे अशी उपस्थितांना यावेळी माहिती दिली. सातपूर शहराची सामाजिक एकोप्याची परंपरा यापुढेही टिकवून ठेवू. येणारं वर्ष राष्ट्रीय सण एकात्मता भावनेतून व शांततेत पार पडतील यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याचं आवाहन माजी नगरसेवक प्रकाश लोंढे, भिवानंद काळे, रवींद्र काळे, अरुण काळे, बजरंग शिंदे, योगेश गांगुर्डे, पप्पू जगताप, ज्वाला प्रसाद, माया काळे, प्रकाश आंभोरे, समाधान जगताप, बाळासाहेब सोळशे, भुरा जगताप यांनी केलं. यावेळी सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील जयंती मंडळांचे सदस्य, पोलीस मित्र आदी उपस्थित होते. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती सर्व समाज बांधव मोठ्या उत्साहात साजरी करतात. या निमित्ताने ठिकठिकाणी मिरवणुकीचं आयोजनही केलं जातं. या महत्त्वपूर्ण दिवसाला कोणत्याही प्रकारचं गालबोट लागू नये यासाठी सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना केल्या. तसेच सर्व ठिकाणी निघणाऱ्या मिरवणुका शांततेत निघेल, कुठेही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही अशीही माहिती दिली. या सर्व कार्यक्रमाला नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन केलं. बैठकीचं नियोजन पोलीस हवालदार विलास गीते यांनी केलं.
तिथं कंपाऊंड असतं, त्या कंपाऊंडच्या आतमध्ये महिला आनंदोत्सव साजरा करतात आणि आंबेडकर मार्केट येथे जयंती उत्सव साजरा होतो, त्यांची मिरवणूक तिथून निघते. तर आपण वर्षी आपल्या बुद्ध विहारातच कार्यक्रम करत असतो, पण आता यावर्षी थोडंसं चेंजेस करायचं, ते लोक म्हणतात की आम्ही विहारात साजरी करू, तिकडं पण साजरी करू, असा प्रॉब्लेम येतोय. सर, तुमच्या मार्फत आमची एवढी विनंती का तेवढा एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करून द्या. मंडळ असतं, हां, असं आहे.
आम्ही म्हणजे 10 ते 12 वर्षापासून आम्ही करतो छोटी, फक्त एक रोडने आम्ही थोडीशी छोटी मिरवणूक करतोय, दरवर्षी करतोय आणि शांततेत आणि व्यवस्थित करतोय.
ठीक.
वाचून लोकांना कळाली पाहिजे म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्या ग्रॅज्युएट मुलांना पुस्तकं वाटतोय. आणि आता सकाळी मी साहेबांशी बोललो, तर शिंदे साहेबांनी बोलले ना, कृपया तुम्ही क्लिअर करावा, आमचा एवढाच मुद्दा आहे. बाकी जयंती शांततेत होणार आहे, सांस्कृतिक कार्यक्रम होईल तो पुतळ्याजवळ होईल आणि दुपारचा जो कार्यक्रम आहे तो बुद्धविहारामध्ये इंडोर विद्यार्थ्यांच्या समेत आणि सर्व नागरिकांच्या समेत होणार. तर एकंदरीत कार्यक्रम आमचा शांततेत होईल, एकत्रित होईल, सर्व सोबत आहेत.
आम्हाला फक्त ते पुस्तकं वाटण्याचा जो विषय आहे, तर त्याच्याबद्दल होतो. जय भीम.
ते आम्ही सर्व मंडळ आंबेडकर जयंतीचे आभारच मानू आणि 17, 18, 19 3 दिवस सातत्यानं 20 पर्यंत कार्यक्रम आहे. गायनाचे कार्यक्रम येतो. दोन्ही प्रबोधनावरती, बाबासाहेबांच्या प्रबोधनावरती गाणी गाणारे दोन्ही विदर्भातील गायन पार्टी आहे. आणि व्याख्यान ठेवलं होतं आपण 11 तारखेला, त्यामुळे ते कॅन्सल करून ती एक तारीख आपल्याला 16ला किंवा 17ला ते पण आम्ही सगळ्या परवानगी आपल्याकडे मागितल्या आहे. आपण त्या आमची पूर्तता करावी आणि आम्ही सगळे शांतता समितीचे सर्व सदस्य अतिशय उत्साहात, ते म्हणतात ना मस्तीत पण शिस्तीत साजरे करणारे सगळे लोक आहोत. आजच्या परिस्थितीत तुम्हाला अध्यक्ष या नात्याने मी शब्द देतो आणि अजूनही आमच्याकडनं काही चुकलं असेल, जर काही परवानगी आमच्या मागं पुढं झाले असेल अर्ध्या बिर्ध्या, तरी आपण आम्हाला सांभाळून घ्यावं आणि जयंती शांततेत साजरी करून अशी आपल्याला ग्वाही देतो सातपूरकरांच्या वतीने.
लोक पायी येतात, इथून काही सुरुवात होत नाही. त्यामुळं टायमाचा सर तुम्ही आम्हाला टाईम सांगा. दरवर्षी तर 12 वाजेपर्यंत टाईम राहतोच, पण आता आचारसंहितेच्या निमित्ताने जर टायमाचं काय बंधन असेल ते पण आम्ही आमच्या जनतेला सांगून त्याचं उल्लंघन होणार नाही याची पूर्ण जबाबदारी घेऊ. पण थोडंफार इकडे काय झालं तर तुम्ही सहकार्य केलं पाहिजे. आता जसं माझ्या इथं पण आहे, काही येणार कोणी शंभरे नाव येणार, ते लावणार, ते स्थानिक नसतात, बाहेरचे राहतात. म्हणजे आता प्रबुद्धनगरमध्ये पण आहे, स्थानिक जर पुतळा आहे, स्थानिक मंडळ आहे आणि एखादा तिथं येऊन ते लावणार, कधी ना लावणारा माणूस. तसे आता निमित्त काही आम्ही जनतेसाठी आरोग्य शिबिर राबवणार आहे, त्यासाठी आम्ही वेगळं तुमच्याकडे परमिशन घेणार का? तर 14 एप्रिलच्या दिवशी ते ठेवायचं नाही ठरवलंय सर्व कार्यकर्त्यांनी, ते इतर दिवशी ठेवणार आहे 14 एप्रिल झाल्यानंतर. तर ते सहकार्य आम्हाला लाभो तुमचं, बस एवढं बोलतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
गेल्या 2 वर्षांपासून अडचण निर्माण झाली की दरवेळी ज्यावेळेस कार्यक्रम होतो त्यावेळेस पाऊस येतो आणि त्या ठिकाणी आपलं जे त्यावेळेस आम्ही थोडासा जो प्रोग्राम आहे तो थोडा शिफ्ट केलेला आहे. परंतु भीमोत्सव समितीच्या वतीनं आपल्या कमिटीचे अध्यक्ष भीमानंद आप्पाजी आहेत, त्यानंतर कार्याध्यक्ष मायाताई आहेत, सार्थक काळे आहेत, सार्थक नागरे आहेत, त्यानंतर आपले गीताताई जाधव आहेत आणि ही सर्व जी मंडळी आहे ती आपण सर्व विभागातून घेतलेली आहे आणि सर्व नगरसेवकांना, सर्व कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आपण आमंत्रित करत आहोत. तर आपणही त्या ठिकाणी यावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढावी आणि ज्या ज्या आपल्या सूचना असतील त्या सूचना या ठिकाणी आपण आम्हाला द्याव्यात. जर कार्यकर्त्यांचं काही चुकत असेल किंवा काही तर चुका होत असतील तर आपण त्या ठिकाणी पत्रात टाकून त्यांना समज देऊन त्या मार्गी लाव्यात अशी आमची आपल्याकडनं अपेक्षा आहे.
काय होतं माहिती का, महिलांना सुद्धा याचा प्रॉब्लेम होतो. आणि दुसरी गोष्ट अशी की मिरवणूक निघत असताना तिथे लाईटीची व्यवस्था नसते. बऱ्याच ठिकाणी म्हणजे घातपात होण्याची पण शक्यता असते किंवा कुठे कोणाला काही लागण्याची शक्यता असते. कारण की सगळ्यांच्या आनंदात प्रत्येकजण प्रत्येकाच्या आनंदात असतो, त्याच्यामुळे कोणी कोणाकडे लक्ष देत नाही. त्याच्यामुळे माझी एकच विनंती राहील महिलांकडनं की महिलांच्या सुरक्षेची तुम्ही थोडीशी काळजी घ्यावी, बस एवढंच म्हणणं.
आपण.
निवांत राहा. आम्हाला फक्त अपेक्षा आहे का एकदा 12 तारखेला 13 तारखेला या, पण या अशी विनंती आहे जेणेकरून आम्हाला वाटेल की ठीक आहे सर्व उत्सवामध्ये शिपे साहेब जातात, धीराने भाग घेतात, पण जयंती महोत्सव सुद्धा येऊ द्या, कारण आमचा या वर्षाचा जयंती अध्यक्ष साहेब हिंदी भाषिक आहे. मार्ग पद्धतीनं कार्यक्रम करावे.
आम्हाला असं वाटत असेल की आम्ही लगेच 6व्या मिनिटाला पुढे नेलं पाहिजे, एवढीच दक्षता तुमची सुद्धा स्वीकारण्यासाठी या स्वागत करायला सज्ज आहोत अशी अपेक्षा करतो. भावनेच्या भरात काही बोललो असेल तर दिलगीर व्यक्त करतो. पण साहेब, महानगरपालिकेच्या जागा आहे, त्या जागेच्या जिथे जिथे कार्यक्रम असेल त्या परवानगी महानगरपालिका देते. एक एक दोन दोन कार्यक्रम, काही ठिकाणी आम्हाला डबल कार्यक्रम. आपण सर्वांनी यावं. आम्ही सर्व सातपूर शहर, सर्व भीमजयंती महोत्सव, सर्व शिवाजीनगर ध्रुवनगर पासून तर शेवटच्या कांबळेवाडी भीमनगर पासून आम्ही सर्व आपल्या स्वागताला सज्ज आहोत. आणि चिंता करू नका, तुम्ही इतर पोलीस स्टेशन बघितले असेल साहेब, अख्खे महाराष्ट्रातले, तुम्हाला ते काही नवीन नाही, परंतु आमचं एकदा सातपूर जयंती महोत्सव बघून घ्या आणि तुमच्या लक्षात येईल का इथं बघा उद्याच सुद्धा पोलीस स्टेशन आहे, नुसतं भाषण करून जमणार नाही. आम्हाला तुमच्या मदतीची अपेक्षा आहे. त्याच पद्धतीनं आम्ही स्वयं स्मृतीनं आमचा महोत्सव, आमचा सण, तुम्ही आज आहात साहेब, 2-4 वर्षांनी तुम्हाला जायचंय, आमचा महोत्सव आम्हाला साजरा करायचा आहे, यासाठी तुम्ही स्वागत स्वीकारला आहे अशी अपेक्षा करतो. भावनेच्या भरात काही बोललो असेल दिलगिरी व्यक्त करून, कारण इथं फक्त एकच धन्यवाद. काही तुम्ही बोललो असेल तर दिलगिरी, पण मस्तीत पण शिस्तीत हा शब्द आम्ही कायम ठेवणार. धन्यवाद.
त्या मार्गामध्ये यात्रा झाल्यानंतर दुकानं तर निघूनच जातात, तसं काही राहत नाही. पण यावेळेस पाडव्यामध्ये आणि आंबेडकर जयंतीमध्ये थोडं वेळ हे आहे कमी, काही दुकानं असेल तर आपण ते दुकानं पण व्यवस्थित त्यांना समज देऊन बाजूला करता येईल. आंबेडकर जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती लोकसभेच्या इलेक्शनच्या काळामध्ये येत आहे, त्यामुळे आपण सर्वांनी आपल्या ह्याच्यानी पक्षबाजी न करता आपलं आपलं बंधुभाव प्रमाण ती साजरी करावी, जेणेकरून हेवे दावे निर्माण होऊ नये, हीच आपल्याला सूचना आहे.
आज सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व आंबेडकर जयंती उत्सवाचे अध्यक्ष व पदाधिकारी तसेच शांतता समिती सदस्य, आजी माजी नगरसेवक यांची सर्वांची शांतता समिती बैठक घेण्यात आली असून <clears throat> आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कुठल्याही प्रकारे आचारसंहितेचा भंग होणार नाही, कुठल्याही बेकायदेशीर कृत्य होणार नाही, अशा प्रकारे सर्व परवानग्या घेऊन कायद्याच्या चौकटीत राहून सर्व सण उत्सव साजरे करावे, अशा प्रकारचा संदेश सर्व अध्यक्ष व कार्यकर्त्यांना देण्यात आलेला आहे.
Star 24 Fast News Siddharth Lokhande, Nashik.